नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक पैलवान अमोल साठे. आज अ, माझा जिवलग मार्गदर्शक असलम भैयाचा सन्मान करताना मला खूप आनंद होत आहे. त्याचबरोबर मन भारावून गेलेलं आहे, भरून गेलेलं आहे. गेले अ, एक पाच सहा दिवसापूर्वी असलम भैयांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सातारा जिल्ह्याच्या मीडिया विभाग, डिजिटल मीडिया विभागाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आहे. ही ए, बाब खूप आनंददायी होती. खरं तर पत्रकारितेत काम करत असताना असलम भैयानं कधीही पद, पैसा, प्रतिष्ठा ह्या गोष्टींची अपेक्षाच केली नाही आणि पद ह्या अ, गो- पद प्रतिष्ठा ह्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन काम करणारं अ, एक व्यक्तिमत्व म्हणजे आ- असलम भैया. आणि अ, ज्या वेळेला आम्ही वीस वर्षापूर्वी, पंधरा वीस वर्षापूर्वी सहज जरी पेपर वाचायला घेतला, रद्दीतला पेपर जरी वाचायला घेतला तरी त्या पेपरातले फोटो बघायला गेलं तर ते अ, फोटोच्या खाली नाव असायचं, छाया असलम मुल्ला Karad, छाया असलम मुल्ला Karad. सरूड मेला, रस्त्यानं जाताना सरूड मेला सरडाचा फोटो, छाया असलम मुल्ला Karad. कोयना धरणाचा फोटो, छाया असलम मुल्ला Karad. अगदी कावळा मेला, पक्षी मेला, पक्षापासून नेत्यांपर्यंत म्हणजे डाऊन टू अर्थ असं हे काम करणारं व्यक्तिमत्व, अशा व्यक्तिमत्वाची अ, मैत्री होत असताना एक वेगळाच आनंद. आणि मित्रापेक्षा त्यांनी मला नेहमी भावाचा, बंधूचा दर्जा दिलेला आहे. त्यांनी अ, मला तर खरं त्यांच्याबरोबर बद्दल बोलणं म्हणजे अ, खूप बोलावं असं वाटतंय, पण त्यांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. पण आज काही गोष्टी बोलाव्या ह्या लागणारच आहेत. गेली वीस बावीस वर्ष ते ह्या क्षेत्रात काम करत आहेत आणि सहज मी माहिती काढली तर चाळीस हजारापेक्षा त्यांचे फोटो, छायाचित्र पेपरनं छापलेले आहेत. अगदी चांगल्या चॅनलला काम करून स्वतःचा Karad Varta या नावानं काम चालू आहे आणि कराडला एक वेगळी ओळख Karad Vartaनं करून दिलेली आहे. सर्वसामान्यपणे दवाखान्यात एखादा पेशंट असेल, पेशंटला गरज असेल त्यावेळेला सुद्धा लोक हक्कानं असलम भैयाला फोन करणारे. आणि मी आज जर बघितलं, अ, बरेच दिवस भैयांच्या संपर्कात आहे, तर अ, त्यांचा जो अ, संपर्क आहे, त्यांची जी माणसं जोडण्याची पद्धत आहे, ह्या गोष्टी अ, खूप वेगळ्या पद्धतीने आणि त्यांनी खूप मोठा अ, प्रचंड अ, जनसमुदाय किंवा मित्रपरिवार मिळवलेला आहे.
आत्ता जे भैयाला पद मिळालेलं आहे, खरंच हे घटनेतलं एक ताकदीचं पद आहे. पत्रकार हा लोकशाहीतला तिसरा स्तंभ आहे आणि मी ज्या वेळेला पत्रकारितेत अ, अ, बघतोय त्यावेळेला भैया ही एक आदराची गोष्ट आहे आणि एक हाडाचा पत्रकार म्हणून किंवा एक प्रामाणिक पत्रकार म्हणून अ, भैयाचं कौतुक करावं असं वाटतं. अ, आजपर्यंत भैयाने जे प्रामाणिकपणाने काम केलं, ह्या कामाची ही पोच आहे. जर अ, संपूर्ण जिल्ह्याची किंवा राज्याची एक अ, पत्रकार म्हणून त्यांनी जबाबदारी ही समर्थपणे पेलावी. त्यांना अ, पुढील अ, वाटचालीस खरंच खूप खूप शुभेच्छा आहेत. मी जाता जाता भैयांच्यासाठी एक अ, छोटासा एक मेसेज तयार केलेला आहे, तो सांगतो की हार्दिक अभिनंदन माननीय अस्लम मुल्ला, माझे लाडके भैयाराव यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या डिजिटल मीडिया सातारा जिल्हा अध्यक्षपदी निवड ही एक अत्यंत ऐतिहासिक आणि गौरवास्पद घटना आहे. त्यांच्या या निवडीमुळे सातारा जिल्ह्यातील पत्रकारिता क्षेत्राला एक नवी दिशा मिळाल्याचा विश्वास वाटतो. गेल्या बावीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीत अस्लम भैया यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात आपल्या कठोर परिश्रमामुळे एक अभूतपूर्व ओळख निर्माण केली आहे. सातारा जिल्ह्यातील रेठरे खुर्द सारख्या छोट्याशा गावापासून सुरुवात करून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाने यशाचा ठसा उमटवला आहे. या प्रसंगी त्यांचे सामाजिक कार्य हे त्यांच्या पत्रकारितेच्या भूमिकेपेक्षा फार मोठे आणि प्रेरणादायी आहे. त्यांनी सदैव तळागाळातील लोकांसाठी आवाज उठवला आहे आणि त्यांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट हे त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा, माणुसकीचा आणि नैतिकतेचा एक उत्तम उदाहरण आहे. अस्लम भैया हे केवळ पत्रकार नाहीत, तर एक सामाजिक नेते, प्रेरणास्त्रोत आणि मार्गदर्शक आहेत. माझ्या वैयक्तिक आयुष्यातही त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक वेळा मला योग्य दिशा मिळाली आहे. ते नेहमीच माणुसकीचा ठसा आणि पत्रकारितेची खरी माहिती समाजात रुंदावतात. आज पत्रकारितेतील खऱ्या अर्थाने बादशाह आणि सुलतान असलेले अस्लम भैया यांना हार्दिक अभिनंदन करताना मी त्यांना माझ्या सर्वोत्तम शुभेच्छा देतो. त्यांच्या आगामी कार्यात यश आणि समृद्धी प्राप्त हो अशी माझी मनापासून शुभेच्छा आहे. भैयाराव आपल्या पुढील कार्याला चांगला व यशस्वी संचार मिळो अशी मी प्रार्थना करतो.